आज मी ऑफिसमधून घरी येतानाच मनाशी निश्चय करूनच बाहेर पडलो. काही झालं तरी आज या विषयाचा सोक्षमोक्ष लावायचाच. माणसाच्या सहनशक्तीला काही सुद्धा मर्यादा असतात. माझ्या त्या संपल्या होत्या. आज मी पियाला, माझ्या बायकोला घराबाहेर काढण्याचा निश्चय पक्का केला होता. कोणत्याही परिस्थितीत अशी निर्लज्ज आणि नको असणारी बाई घरात ठेवायची माझी बिलकुल इच्छा नव्हती. मी घरी आलो. माझी चाहूल लागताच शेजारच्या मोघे काकूंनी दार किलकिल करून थोडंसं बघितलं. नेहमीप्रमाणे त्यांना माझ्याशी बोलायचं असावं, पण मी दमून आल्यावर फारसं बोलत नाही हे त्यांना माहीत होतं. त्यांनी दार पुन्हा लावून घेतलं. माझ्या घराचं दार नेहमीप्रमाणे बंद होतं. झोपली असेल नालायक बाई, मी मनाशी पुटपुटलो. दरवाजावरची बेल दाबली आणि पियानं हसतमुखपणे दार उघडलं. मी दुर्लक्ष करून आत गेलो. नेहमीप्रमाणे कसंबसं तोंडावर पाणी मारून बाहेर आलो आणि पियानं विचारलं, दमला असशील ना, कॉफी करू? नको, मी तिरसटून उत्तर दिलं. ठीक आहे, मग स्वयंपाक करते लवकर, जेवायला लवकर बसू. मी काहीच उत्तर दिलं नाही. काय निर्लज्ज बाई आहे ही, जेवायला लवकर बसू म्हणे, साली हरामखोर. स्वयंपाकाच्या तयारीसाठी ती आत निघून गेली आणि मी तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत बसलो. एखाद्या सराईत बाईप्रमाणे वागत होती. हिच्या बापाचं किचन आहे का? आज या बाईला माझा हिसका दाखवणारच. कोपऱ्यात असणारी काठी मी हातात घेतली. साली ज्युडो कराटेच्या क्लासला जात होती, पण मी आहे माझं संरक्षण करायला. सावधगिरी म्हणून 8 वाजता पोलिसांना पण घरी बोलावलंय. आज ही काय बाई इथे राहत नाही, नसती पिढा मागे लागली आहे. खरं म्हणजे माझंच चुकलं. झक मारली आणि त्या दिवशी मी नाटकाला गेलो. त्या दिवशी रविवार होता. नेहमीप्रमाणे दुपारी मनसोक्त झोपलो. संध्याकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे आपली आपण कॉफी करून घेतली आणि सकाळीच वाचलेला पेपर पुन्हा एकदा चाळू लागलो. त्याच त्या रटाळ बातम्या वाचून कंटाळा आला होता. सहज माझी नजर कोपऱ्यातील एका नाटकाच्या जाहिरातीकडे गेली. खरं म्हणजे मी नाटक कधी फारसं बघत नाही. गेलो तर सिनेमालाच जातो. पण त्या दिवशी कंटाळा आला होता. नाट्यगृह जवळ होतं आणि मुख्य म्हणजे वेळ होता. 6:30 वाजता नाटक सुरू होणार असं गृहीत धरलं तरीसुद्धा 9, 9:15 वाजेपर्यंत सहज नाटक संपलं असतं. येताना कुठेतरी जेवायला आणि पुन्हा घरी येऊन रडारूड झोप काढायची असा विचार करून मी त्या दिवशी नाटकाला गेलो. नाटकाची तिकिटे काढली. नाट्यगृहात प्रवेश केला. सहज म्हणून नजर आजूबाजूला टाकली. कुणी ओळखीचं दिसत नाही याचं समाधान वाटलं. कुणीतरी भेटतं मग. औपचारिक आणि नाटकी बोलायचं हे संगल मला कधी आवडलंच नाही. तसा मी माणूस घाण होतो म्हटलं तरी चालेल. एकटेपणा आवडतो म्हणून मी लग्नसुद्धा केलं नाही. तिशी ओलांडली आणि तिशी का पस्तिशीला येऊन पोचलो मी. पण लग्न, ते संसारात गुरफटणं, नको रे बाबा.
नाटक सुरू झालं आणि गुंतून गेलो मी त्यात. मस्त कथानक, मस्त अभिनय. बरं झालं आलो ते मी आज नाटकाला. इंटरव्हल झाली आणि चहा घ्यावा म्हणून बाहेर आलो. इतक्यात माझ्या पाठीवर जोराची थाप पडली. काय वैभ्या, किती दिवसांनी दिसतोयस? मी नजर मागे करून बघितलं. एक 30-32 वर्षाची स्त्री मागे उभी होती.
दिसायला देखणी आणि एकदम मॉडर्न. जीन्स पॅन्ट, त्यात रंगाचा टॉप आणि छान बॉबकट. एकूण सौंदर्य आव्हानात्मक होतं. पण ही बाई मला का ओळखते? कधी बघितलं सुद्धा नाही. आणि हे चार लोकांच्यात वैभ्या काय? मूर्ख बाई, अजूनही ओळखलं नाहीस मला? तिने हसून विचारले. मी थोडं निरखून तिच्याकडे बघितलं आणि चेहरा काहीसा ओळखीचा वाटू लागला. तरीही मी थोडंसं घाबरतच विचारलं, तू पिया तर नाहीस? बरोबर, मी पियाच आहे, तुझी कॉलेजमधील मैत्रीण. तिने बिनधास्त सांगून टाकलं आणि मी अजूनही ऑकवर्ड झालो. आणि पण मी ऑकवर्ड झालो हे पण मला आवडलं नाही. ही इतकी बिनधास्त आहे आणि मला ऑकवर्ड व्हायचं काय कारण? खरं तर पिया कॉलेजमध्ये असताना सुद्धा अशीच होती, मुलींच्यापेक्षा मुलांच्यातच मिसळणारी. पण तू इथं काय करत आहेस? मी काहीतरी बोलायचे म्हणून बोललो. काही नाही रे, जुडो कराटेचं प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे लोकांना नाटक संपल्यावर, खास शो. ती खळखळून हसली. काय विचारतोयस रे वैभ्या, इथे नाटकालाच येईल ना मी. पण तू आणि नाटक काहीतरी खटकतंय. होय रे, मलाही आवडत नाही नाटक बघायला, पण जाम बोर झाले होते. 2-3 तास जातील तेवढाच टाइमपास. घंटा वाजली आणि मला हुश्य झालं. पुन्हा तास दीड तास नाटक आणि मग घरी. इंटरव्हलनंतर नाटक सुरू झालं, पण लक्ष काही लागत नाही. पिया आज भेटली नसती तर बरं झालं असतं असं वाटलं. या बाईनं कॉलेजमध्ये असताना मला मागणी घातली होती लग्नासाठी. होय, मागणीच होती. शेवटचं वर्ष होतं कॉलेजचं आणि ही एक दिवस कॉलेज संपल्यावर जवळ आली आणि डायरेक्ट विचारलं, वैभ्या, कॉलेज संपणार आता लवकरच, पुन्हा भेटणार कधी ते माहीत नाही. तुला एक गोष्ट सांगते, तू मला जाम आवडतोस, लग्न करूया का आपण? नाही नाही, मी पटकन बोलून गेलो आणि असं तोडून बोललो याचं वाईट वाटलं. अरे दचकतोस काय? इतकी काही वाईट नाही मी दिसायला. तसं काही नाही, पण हे असं कुणा लग्नाचं कुणी डायरेक्ट विचारतं का? काय अपेक्षा होती तुझी? पहिल्यांदा मैत्री करूया, मग ती वाढवूया, मग प्रेम करूया, मग 2-3 वर्षांनी मी तुला किंवा तू मला प्रपोज करायचं आणि मग आपण हो तरी म्हणायचं, नाही तर नाही तरी म्हणायचं. तू हो म्हणालास तर ठीक, नाही म्हणालास तर वेळ फुकट. त्यापेक्षा लग्न करून टाकू, प्रेम काय होईल की. पियाचं लॉजिक अजब होतं. पिया, हे तुझं लॉजिक सॉलिड आहे, पण खरं सांगतो मी अजूनही विचारच केला नाही कशाचा. पहिल्यांदा कुठेतरी नोकरी शोधेन, आता त्यात सेटल होईल आणि मग लग्न बिग्न करेन. बाप रे, किती विचार करतोस, जाऊन दे, चल नको करू, मी बघते दुसरा कुणीतरी. पिया निघून सुद्धा गेली. हा सगळा प्रसंग मला आठवत होता. मी पुढेच नाटक कसेबसे बघितले. दुसरा अंक संपला आणि घाईघाईने बाहेर पडलो. आता सरळ रिक्षा करायची आणि मग घर गाठायचं असं विचार केला, म्हणजे पियाने आपल्याशी बोलायलाच नको. मी गर्दीतून बाहेर पडत होतो, इतक्यात पियाचा आवाज आलाच, वैभ्या थांब की जरा, मी पण घरीच चालले आहे, रिक्षा करून तू कसं जाणार आहेस? माझं घर जवळच आहे, मी चालतच जाईन. तिला टाळण्याच्या दृष्टीने मी मुद्दाम माझा प्लॅन बदलला. ठीक आहे, बोलत बोलत आम्ही बाहेर आलो. पिया रिक्षावाल्याचा विचार करत होती. खरं म्हणजे मी थांबायचं काहीच कारण नव्हतं, पण केवळ दिसताना वाईट दिसेल म्हणून मी रेंगाळत होतो. पिया राहायला लांब होती आणि रिक्षावाले तिकडे यायला तयार नव्हते. पिया शास्त्रीनगरला राहत होती, म्हणजे जवळजवळ 5 किलोमीटर. रात्री हे रिक्षावाले नेहमी झकझक करतच असतात.
पिया दुप्पट पैसे द्यायला सुद्धा तयार झाली होती, पण कुणीच यायला तयार नव्हते. शेवटी पियाने कंटाळून मला म्हणाली, वैभ्या ऐक ना, मी आजची रात्र तुझ्याकडे राहू का? पियाने लग्नाचे मला विचारल्यावर जितका मी दचकलो नव्हतो तितका आता दचकलो. ही पोरगी नको इतकी बिनधास्त होती. नाही गं पिया, काही काय बोलतेस, माझ्या घरी कुणीच नसतं. एका बाईला घरी घेऊन आलोय म्हटल्यावर अपार्टमेंटमधली इतर लोक काय म्हणतील याचा विचार तरी कर जरा. त्यात मी एकटाच राहतो, अविवाहित. ते लोक बीक मला काही सांगू नकोस. शास्त्रीनगरला एकट्या बाईला पाठवले चालत म्हणून सुद्धा लोक बोलतील, त्यांना गुंडाळून ठेव. आणि हे विवाहित आणि अविवाहित काय मध्येच? मी पण अविवाहितच आहे. इथे आपण सोय बघतो आहोत. खरं सांगू का, 5-6 किलोमीटर चालत सुद्धा जाईन मी, पण 3 तास बसून वैताग आला. किती बोर होतं नाटक. पियाने तिच्या मनातले बोलून दाखवले. माझं मन पण तयार नव्हतं. वैभ्या, एका रात्रीचा प्रश्न आहे. उद्या सकाळी मी निघून जाईन रिक्षा करून. नाही म्हणत असशील तर लवकर नाही म्हण, मी चालत तरी जाते. पियाची अडचण मला दिसत होती. रिक्षावाले यायला तयार नव्हते, पण चालत जा म्हणणे मला योग्य वाटत नव्हतं. पूर्णपणे हात झटकून टाकणं माझा स्वभाव नव्हता. मी नाईलाजाने हो म्हणालो. आम्ही दोघे चालत जाऊ लागलो. भूक सडकून लागली होती. कुठेतरी खाण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. एका हॉटेलमध्ये जेवायला गेलो. घाबरत घाबरत मी जेवू लागलो. पिया मात्र बिनधास्त होती आणि माझ्या डोळ्यासमोर अपार्टमेंटमधील लोकांचा चेहरा येत होता.
घड्याळात
9:45 वाजले होते. चवीने जेवत होती पिया. तेच बरं मला वाटलं. रात्री 10:30 वाजता घरी गेलो तर उत्तम सगळे झोपले असतील. सरळ लिफ्टमध्ये घुसायचं आणि वर जायचं. सकाळी पिया रिक्षा करून घरी जाईल, मग आपण सुटलं या विचाराने सुद्धा मला हुश्श झालं. 10:15 वाजता अपार्टमेंटमध्ये गेलो आणि प्रवेश करताच वॉचमॅनने सांगितले, साहेब लिफ्ट बंद आहे. मी मनातल्या मनात फडफडलो. आता 3 जिने चढून जाण्याशिवाय इलाज नव्हता. पहिला दुसरा लोक जागे होते, पण तरीसुद्धा दरवाजा कोणी उघडला नव्हता. मी तिसऱ्या मजल्यावर पोहोचलो आणि माझी चाहूल लागताच मोके काकूंनी त्यांच्या घराचे दार उघडले. वैभव, अहो किती उशीर, नेहमी तुम्ही 9 वाजेपर्यंत घरी येत असता, आज 10 वाजले तरी आला नाहीत, काळजी वाटायला लागली. मोघे काकू नेहमी वडीलकीच्या नात्याने माझ्याशी वागत असत. काही लागले सावरले तर बघत असत. त्यामुळे मी सुद्धा त्यांना नेहमी आदराने वागवत असे. काकू, नाटकाला गेलो होतो म्हणून उशीर झाला.
असं होय, आणि या कोण? पियाकडे एक नजर टाकत त्यांनी विचारले. ही पिया. काकू, त्याचं काय झालं? मी सगळं सांगितलं आणि काकूंनी पियाकडे मायेने बघितलं. त्यांना वाटलं इतकी तरणीताठी पोर लांब एकटीच जाण्यापेक्षा इथे आली ते चांगलंच झालं. खरं म्हणजे त्यांना त्यांच्या घरी तिला बोलावायचं असावं. त्या काहीतरी बोलतही होत्या, पण इतक्यात काका बाहेर आले. काका म्हणजे एक नंबरचा खडूस माणूस. काकूच्या एकदम उलट स्वभाव. बाहेर येऊन त्यांनी एकदा पियाकडे, एकदा माझ्याकडे आणि एकदा काकूंकडे बघितले आणि ते आत निघून गेले. काकूसुद्धा आत निघून गेल्या आणि दार लावून घेतलं. वैभव, मी कुठे झोपू? पियाने विचारलं आणि माझं मस्तक फिरलं. पण मी काहीच बोललो नाही. सरळ बेडरूममध्ये गेलो. एक गादी बाहेर आणून टाकली आणि काहीच न बोलत आत जाऊ लागलो. इतकी चिडचिड करू नकोस वैभ्या, मी सहज विचारलं तुला. आणि झोपायची वेळ आहेच ना? तिने मिस्किलपणे विचारलं. मी काही न बोलता आत निघून गेलो.
त्या रात्री मला झोप लागलीच नाही. मोघे काकूंना काय वाटलं असेल? काका काय बोलत असतील? उद्या अपार्टमेंटमध्ये काय चर्चा होईल हा विचार करून मी अस्वस्थ होतो. पहाटे मला काहीतरी झोप लागली. घड्याळात 9 वाजले होते. मी दचकून उठलो. आज ऑफिसला वेळ होणार बहुतेक. हॉलमध्ये पिया अजूनही झोपलीच होती. मी हाक मारून तिला उठवलं. तीही उठली. घड्याळाकडे बघितलं. बाप रे, 9 वाजले की. मलाही वेळ होणार आता ऑफिसला जायला. उठवायचं नाहीस का? मी आताच उठलो. मी त्रोटक उत्तर दिलं. जागा बदलली त्यामुळे झोप लागली नाही. पण वैभ्या, चहा टाकू का रे? मी नाखुशीने हो म्हणालो. तिने किचनमध्ये जावं आणि चहा करून द्यावा हे मला काही पटत नव्हतं. पण मी तिला द्यावा हे त्यापेक्षाही मला खटकत होतं. कसाबसा चहाचा कार्यक्रम उरकून घेतला आणि मी माझं आटपून घेतलं. ऑफिसला जाण्यासाठी मी आता तयार होतो. पियाने आटपून घेतलं. मी तिला रिक्षा बघून द्यायची की या सगळ्यातून मुक्त. पिया चल लगेच आटप, तुला रिक्षात बसवून देतो आणि मी ऑफिसला जातो. पिया खळखळून हसली. बसवून द्यायला मी काही बाळ नाही. तू जा पुढे, मी अंघोळ करते. त्याशिवाय मी बाहेर पडत नाही केव्हाच आणि मला वेळसुद्धा लागतो अंघोळीला. आज बहुतेक दांडी मारेन. ऑफिसला. मग मी जाईन रिक्षा करून. मी कुलूप लावते आणि किल्ली म्हातारीकडे देते. म्हातारी मोघे काकू नाव आहे त्यांचं. मी रागाने म्हणालो. तेच रे, मोघे काकूंना देते. पियामुळे विनाकारण ऑफिसला वेळसुद्धा काही पटत नव्हतं. मी हो म्हणालो. काहीतरी करून ती जाणं इतकंच आज मला पाहिजे होतं. संध्याकाळी घरी आल्यावरही बॅत असणार नाही. काय रे, कालचा दिवस कसा गेला? सहकार्याने विचारले. हा दर सोमवारचा ठराविक प्रश्न होता आणि दर सोमवारच ठराविक उत्तर. काही नाही, नेहमीचंच. सकाळी पेपर, संध्याकाळी फिरलो वगैरे. पण हा प्रश्न आला आणि काय सांगावं हा खरोखर प्रश्न पडला. पण हा खूपच क्लोज होता म्हणून मला सांगण्याशिवाय इलाज नव्हता. मी सगळं सांगितलं आणि तो एकदम हसू लागला. दार काय लावतोस? इतकी चांगली बायको एक दिवस तरी मिळाली. ठोकायची ना तिला. गप रे, काहीही काय बोलतोस. नसतं लाचांड मागं लावून घ्यायचं. आज ती तिच्या घरी गेली की मी सुटलो. वैभ्या, पोळ्या करून झाल्यात माझ्या. भाजी कोणती करू ते सांग. पिया माझ्या घरी घुसली होती आणि बायकोसारखं वागत होती. मी तिच्या प्रश्नांना उत्तरं दिले नाही. मला बोलायची इच्छाच नव्हती. अरे तुला विचारतेय मी. काय करू, ही बाई अजूनही डोकं खाईल म्हणून मी त्रोटक उत्तर दिलं. तुला काय करायचं ते कर. असं काय तुसडं बोलतोस? ती काही सेकंद थांबून म्हणाली.
मित्रमैत्रिणींनो, ह्याच व्हिडिओचा पार्ट 2 पण मी तयार करणार आहे, त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि दोघांचं काय झालं हे पार्ट 2मध्ये तुम्हाला समजणार आहे. तर thanks for watching, bye.